अगं बाई, अगं राधे, इकडे ये ग.
काय ग? काय ग?
अगं तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा.
काय ग?
काय गं, किती गोड दिसला ग तो. कोण काय ग? अगं तो बघ, तुम्हाला दिसत नाही का ग?
अगं नाही, कोण ग?
अगं तो बघा, किती गोड दिसतोय ना. अगं कोण काय? तो बघ त्या झाडीखाली ससा लपलाय बघ कसा.
कसा का ग?
हा. तुम्हाला काय वाटलं का?
नाही काय ग?
हा, मग चला बाजाराला.
अगं चला ग. अगं अगं चंद्रा,
आता तुझं काय का?
अगं इकडे ये ग.
ए काय ग झालं?
काय ग?
अगं ये ग.
काय झालं सांग.
अगं तो बघ.
कोण ग?
अगं तो काय?
कोण ग? कोल्हा होय? अगं हो, पण तो कोल्हा तुझ्याकडेच बघून लाल सांडतोय बघ. तुझ्या बाजारात घालायचा आहे. अगं हो, सर बाजूला जाऊया बाजाराला.
चला ग.
अगं हो, चला ग.
ए चला ग. ए चला तर जाऊया बाजाराला.
चला ग.
ए चला चला. हा राधे, बिगी बिगी चल बाई.
अगं हो ग.
अगं बाई राधे, आता इकडे ये.
काय ग?
ए राधे, आपण चुकले वाटतं ग.
अगं नाही ग, आपण बरोबर आलोय बघ.
अगं नाही ग, ही वाट माझ्या ओळखीची नाही ग. आपण चुकलो.
नाही ग, इकडून आहे ग वाटत ती.
कुठून ग?
अगं बरोबर आलोय बघ आपण.
हो ग.
तुम्ही जायचं जा, मी नाही तुमच्या सोबत.
चला ग, आपण इकडून जाऊया.
अगं चला ग.
बांधाखाली पडायला बघा, जात्यात मोठ्या.
अगं ये
अगं हो, मग तुझ्या बाजारात जायचं म्हटलं तर कोणीतरी सांगंदा असायला हवा.
हो ग.
अगं ए तारा,
मग
काय ग?
अगं तुला त्या मावशीला निरोप द्यायला सांगितलं होतं ना ग.
हो ग, ते विसरली ग.
अगं अशी कशी विसरलीस?
बघ तुला हाक मारू होती काय ती.
दे आवाज.
ऐका ग मावशी, अगं ए मावशी,
अगं काय ग?
अगं येतेस ना बाजाराला?
अगं आले ग आले. अहो
येते बघ ग.
अहो, सोडा ग मला, बाहेर कोणी हाक मारतायत.
काय ग?
अगं आले ग आले.
मोठ्याने का म्हणते? सावध
या राधे फार दिवसान या राधेन फार दिवसान मारी हाक या मावशीला, मारी हाक या मावशीला. राधा हे तरणी ताटी आले मी साठीला. राधा हे तरणी ताटी आले मी साठीला. ये अगं चल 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 चल. आहा. या राधेन फार दिवसान, या राधेन फार दिवसान मारी हाक या मावशीला. राधा हे तरणी ताटी आले मी साथीला. राधा हे तरणी ताटी आले मी साथीला. आहा. नऊवारी नेसून आले मी नटून, शृंगार पाहून राधा गेली हो लाजून.
राधा गेली हो लाजून, राधा गेली हो लाजून,
नऊवारी नेसून आले मी नटून, शृंगार पाहून राधा गेली हो लाजून.
राधा गेली हो लाजून, राधा गेली हो लाजून.
नखरा पाहून दिसते शोभून, नखरा पाहून दिसते शोभून येते मी संगतीला.
राधा हे तरणी ताटी आले मी साठीला, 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 राधा हे तरणी ताटी आले मी साठीला.
हो राधा हे तरणी ताटी आले मी साठीला.
काळा मावशी
अगं थांब ग तू जरा. अगं मावशी, अगं यायला एवढा उशीर का ग केलास?
काय काय राधे, अजून लवकर आली असती, पण काय झालं माहितीये?
मग झालं काय का?
काय ग?
काय ग?
माझा ना जोड झालं बघ.
ए काय ग?
काय ग?
काय सर झालं ग?
माठ म्हणते मी. तुला काय वाटलं?
माठ व्हय? मला नाही काय वाटलं. माठ माठ काय माठ
ते जाऊ दे.
काय ग?
एवढ्या घाई घाई ना आणि एवढ्या गडबडीनं कशाला बोलवलं ग मला?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरे बाजारला चाललोय बघ.
सांग बरं ग.
मग जावा की, मी कशाला येऊ?
बघते ना ग.
अगं पण आम्हाला कोणालाच रस्ता माहित नाही बघ.
आता रस्ता ठाऊक नाही म्हणून बोलवलं का मला?
अगं हो.
हो ग.
मी नाही येणार बघ.
का ग?
ए राहते, हिचं असंच असेल ना तर जाऊया बाजारला. मी पण हिच्यासोबत येणार बाजारला.
अगं थांब ग तू जरा.
जा जा, जरा अशी पुढे गेलीस की डायरेक्ट बांधले खाली जाशील बघ.
ए मावशी,
काय काय करायचं यांचं?
मी येणार नाही बघ.
अगं मावशी चल ना ग.
सकाळी ही माझ्या बाजून गेली, हिने आवाज नाही दिला मला.
अगं विसरली असेल.
तुला विसरले असेल.
अशी कशी विसरली असेल? भावावर भांडायला विसरत नाही ही.
ए मावशी, काय ग तुझं हे? हा
काय त्यांचं करायचं आता?
बघितलं,
तिला काय करायचं तुझं?
माझं माठ घेऊन निघाल.
रोज भावावर भांडत तेवढी असते.
अगं तू शांत बस जरा.
हिच्यासोबत येणार तर मी बाजारला. मी मा मी माठ घेऊन येणार जाल बाजाराला.
मला पण यायचं नाही बघ तुझ्या बरोबर. जा जा जा
ह्यांपैकी कोण येईल माझ्यासोबत बाजारला? याल की नाही हो बाजारला?
जा जा, ह्यांनाच घेऊन जा.
तुलाच घेऊन जाणार मी.
अगं हे बघ ग जरा तिला.
तिला बघ ग.
काय ग, तिला समजावा ना ग तुम्ही.
अगं मावशी चल ना ग आता.
मी नाही, तिला सांगा प्रेमाने बोलायला.
हिच्याशी आणि मी प्रेमाने, मी आमच्या ह्यांच्याशी पण प्रेमाने बोलते.
ह्यांच्याशी तू रात्री बोलतेस, माझ्याशी आता बोल.
ए मावशी, काय ग तुझं हे? बघते कशी म्हणते.
आता बोल.
अगं बोल ग आता.
आता तुम्ही म्हणताय म्हणून बोलते. हा तसं ना थांबा. माव असं पण नाही ग मावशी,
काय ग?
हे काय ग?
असं पण नाही ग बाई. आता हिच्याशी अजून कसं प्रेमाने बोलू का?
अगं आमच्याशी कसं बोलतेस तसंच बोल.
थांबा. मावशी, ए मावशी, ए मावशी, मावशी,
अगं असं असं करून झोका पाडली तिथं.
ए मावशी,
आहे का?
सोबत बाजाराला.
आजकालच्या पोरीचं प्रेम असं होतं का? कसं ग?
मग कसं होतं का?
आजकालच्या पोरीचं प्रेम कसं होतं?
कसं ग?
एकाला हाय, दुसऱ्याला बाय, आणि पोरगी तिसऱ्यावर पळून जाईल.
हाय, ए मावशी,
मावशी काय ग? आणि जुन्यात सांगायचं म्हटलं तर कसं, सत्यवान सावित्रीचा गेला आता जमाना.
कसं ग? केलाच असेल ना ग?
तुझ्याकडे वाटत नाही. सत्यवान सावित्रीचा गेला आता जमाना, त्यानंतर आले लैला मजनू, त्यानंतर आले लैला मजनू.
हा लैला.
आता सगळे दिसतात पालविना दगडू.
ए मावशी, हे सगळे दगडू काय दगडू दगड दगड दगड.
झालं? असं प्रेमाने बोल.
अगं हिच्याशी प्रेमानं बोलायचंच का ग?
अगं बोल ग आता.
अगं मावशी किती गोड गोड दिसते ना ग. अगं हो ये ना. यांना विचार, मावशी गोड दिसते ना?
कोण बोलला आता?
मावशी ते जाऊ दे, इकडे यांना विचार, मावशी गोड दिसते ना?
सगळ्याचे विचार तुम्हीच होते.
मावशी
जरा इकडे ये ग,
काय ग?
जरा इकडे.
हा आले का ग?
आता हिने सांगितलं की नाही मी कशी दिसते ती,
हो बाई सांगितलं.
मग आता ही कशी दिसते सांगाय नको का?
मावशी मी गोडच दिसते ग बाई.
काय काय स्वभाव पडलाय तर हिच्यावर पडलाय.
मावशी
आता असंच सांगू की हुकाने सांगू? बोला तरी. आता ऐका, चंद्रासारखा मुकडा हिचा, पडशील.
ए मावशी खरंच का ग?
चंद्रासारखा मुकडा हिचा आणि सूर्यासारखं तेज हिच.
हा हो ना ग मावशी.
तिकडे घे.
हा, हा, हा.
चंद्रासारखा मुकडा हिचा आणि सूर्यासारखं तेज हिच आणि हरणीसारखी चालीची.
ए मावशी हळदीसारखी म्हणजे अशी का ग? अशीच असणार ना अशी.
मग डुकरासारखं का गं बोलले तुझं?
मावशी डुक्कर काय म्हणते का मला?
मग कधीतरी नीट बोलती.
ए राधे तूच बोल ग.
अगं मावशी चल ना ग आता, उशीर होतोय बघ.
चल आता मावशी.
आता तुम्ही म्हणताय म्हणून येतो, पण थांबा ग.
काय ग?
आता तुम्हा सगळ्यांना पण सांगायला पाहिजे ना तुम्ही कशा दिसताय त्या.
अगं हो सांग की ग.
हो ग,
आता ऐका ऐका, खरंच सांगू?
खरं सांग.
तू तिकडे बघ ग. हातावर ठेवला कप, उपटेल उपटेल. हातावर ठेवला कप, कपात ओतली चहा. हातावर ठेवला कप, कपात ओतली चहा, त्याच्यावर ठेवली बशी आणि मला सोडून बाकी सगळे म्हशी.
ए मावशी, मावशी कशी काय ग बोलते?
मावशी काय ग हे?
अगं मस्करी केली, जराशीच केली.
मस्करी अशी अशी मस्करी का?
चला चला आता.
चला.
ए भवानी, थांबशील का आता?
मावशी, काय झालं ग? ना.
एवढी नटून थटून आणि एवढं सात दिवस करून बाजार चालली की नाही?
हा, अगं हो ग,
मग घेतलं काय नेसलं काय सांगितलं पाहिजे बघ.
सांगितलं पाहिजे का ग?
मग व्यापार होणार कसा?
असं म्हणते. ए सांगा ग, आपण काय काय घेतलं ते?
हम्म
ऐका मावशी, मी घेतला तूप आणि चाललोय बाजाराला.
बाई तुपासारखं रूप
हम्म, तूप खाऊन रूप आले बघा.
अगं मावशी, मी घेतले ताक आणि चालले बघ बाजाराला.
चल.
अगं मावशी, मी घेतले दही आणि चालले बघ बाजाराला.
त्यातलं तर खात की
ए मावशी, आता विसरलो ना माझ्या माठात काय घेतलं ते सांग. सांगू का गं?
तुला मी विचारले तरी पण सांग.
नाही. सांगते सांगते, ऐक आता. माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या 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 माठात, माझ्या माठात, माझ्या माठात, माठात का मावशी, माठात घेतलं बघ मी. मावशी दिसतं का ग?
तुझ्या माठात तू काहीतरी घेतलंय तरी बाकीच्या दगडी भरले.
नाही का
मग नीट बोल की.
मावशी, मी घेतलंय खवा आणि चालली थेट बाजारला, थेट जाते बाजारला.
हिने घेतलाय खवा, कोणी हवा तर न्यावायला उभ्या करीत.
मावशी
मी खावा म्हटलं खावा.
हा खावा या. एक नको का, बाजाराला जाऊया ग.
हम्म थांब ग जरा, तिकडे थांब जरा अशी हो ना.
कुठे ग? अजून कुठे जाऊ ग?
हे नवीन लग्न इथंच झालंय ना?
म्हातारा नाही ना
त्याचं नाव काय सांगते बघ. जाऊ
कोण माझ्या
त्यांचा डोला फोडशील तिकडे.
मावशी, काय ग हे?
एखादं नाव घे की.
मी कशाला घेऊ?
तुमचे हे आहेत ना घरी, मग घे की.
आहेत ना ग मावशी, असं म्हणते, पण मावशी एखादं घेणार हा?
घो एकच आहे ना घरी,
हो ग बाई, घेते.
मग एकच घे.
ऐक आता, साज केला, शृंगार केला, पाहतो ते आहे ना.
तुला ते काय घेतल्याशिवाय आहे ना.
थांब ना ग जरा. साज केला, शृंगार केला, पाहतो ते आहे ना, आणि तेजसरावांच्या मिठीत गेल्याशिवाय मला बाई झोपच येईना. अगं हो
ए चंद्रा, ते दिसायला कसे आहेत ग?
मावशी, ते बाई दिसायला ना खूप गोड आहेत ग.
मग ते करतात की नाही?
हे मावशी काय काय विचारते ग?
अगं ते करतात की नाही?
बाई हो हो करतात ना, सकाळ दुपार संध्याकाळ अहोरात्र करतात.
काय ग?
ते माझ्यावरती प्रेम करतात ग.
मग हे कोण सांगणार अगोदर?
तुला काय वाटलं ग?
मला काही नाही वाटलं बघ.
मावशी प्रेमच करतात हो.
हो हो प्रेम करतात. ह्या नावात काय मजा नाही बघ. अजून एखादं घे.
हो ग.
अजून एखादा?
हा घे ग.
मावशी ते कशाला ग? असं म्हणते.
हा बघ गाण्याची आठवण आली तिकडे.
मावशी थांब ग जरा, इकडे ये. मावशी हे घेऊ का की ते घेऊ जरा सांग.
दोघांचं मिळून एकच घे.
मावशी असं कसं का ना मी नाव
अगं नाव म्हणते मी.
घे ग.
त्या बाईच्या डोक्यात विचारच काहीतरी भलतच असतं.
मावशी थांब जरा, नाव घेते पण कुणी हसायचं नाही. हा
तुला काय करायचंय? हसण्याने दात पुसतील.
मावशी कशी दात दिसतायत ग बघ. घेते नाव, घेते. कशी दात दिसतायत ना.
जाऊ दे आता घे.
घेते घेते. ऐक ऐका हा. केळीचं पान टर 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 वाजतंय.
अगं फाटेल की आता.
ए मावशी नाही फाटायचं ग.
आता केली तर फाट तर वाटत फाटणार आहे की.
मावशी नाही फाटायचं ग. आमच्या ह्यांनी आणले ते पान.
ह्यांचे ह्याने आणले ढगावर शेकून आणले वाटतं.
हो आणले. तुला काय करायचंय का?
घे घे.
ऐक जरा आता. केळीचं पान टर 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 वाजतंय. आणि आमच्या ह्यांचं घेताना, आमच्या ह्यांचं नाव घेताना का, आमच्या ह्यांचं नाव घेताना मला बाई कसं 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 फाटतंय का?
काय ग?
कसं कसं काय झालं का?
हट, हट, हट. मला वाटलं पावसात मुरणार ते.
हा मी नावच नाही घेणार.
नको घे, चल इकडे. ए चिमणे ये ग.
काय ग?
तू एखादं नाव घे.
मी
हा तू बघू लाज वाटते नाही मग घे.
ऐका, एवढ्या मोठ्या सुपात एवढूसे गहू.
अगं एवढं मोठं सुख इथं दिसणार आहेस का तू?
ए मावशी, राहू दे, मी नाही नाव घेत.
नाही घे घे घे.
एवढ्या मोठ्या सुपात एवढूसे गहू.
मग एवढंच पाहिजे, झेपणार का तुला?
ए मावशी घेऊ दे का नाव तिला?
काय ग अशी?
ए तू घे का नाव?
मग घे.
एवढ्या मोठ्या सुपात एवढूसे गहू, माझं लग्नच नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
नाव कुणाचं घेऊ? इकडे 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 का नाव कुणाचं घेऊ ग मी तुला?
काय ग?
नुसतं नको नको ग बाई, नको नको ग.
ए सुना.
मावशी काय नाव काय नाही ना ग.
बघू.
काय ग मावशी?
हे बघा, हे आमचं लाजाळूचं झाड आहे. हात लावला की लगेच लागतं. बघायचं? हे बघा, हे बघा,
कसं ग? अगोदरच लाजलं की काय?
नाव येतंय.
हो ग मावशी.
मग घे की. बघ आता नाव बघ कसं घ्यायचं असं ते.
अगं मावशी, मी नाव किती होणार, जवळ ये ना ग, ये ना ग,
का ग बाई,
मावशी तुला जवळ बोलवते, जा तुझ्या जवळ.
काय भलतच असेल ना सांगते तुला मग काय ते.
ये ग
बस का?
जरा, ये ना ग,
घे बाई, कडेवर घे एकदाची.
ये जरा. ऐक आता, नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरवाणी नटली.
हम्म.
काय म्हणते का ही?
काय म्हणते बघ ही नवऱ्याने घेतल्या साडी अप्सरा नटली. आणि ही
ए मावशी मला पण आमच्या ह्याने घेतले बघ, मोरपंख ना छान दिसते बघ.
कुणी बघितले?
मावशी खरंच ह्याने घेतले का साडी?
हो ग,
अगं तेच म्हणते मी, नवीन घेतले तर कुणी बघितले? दाखवलीस का आम्हाला?
मावशी कशाला होती ना?
घे
दिसते छान छान छान.
घेतली साडी.
घे.
नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरवाणी नटली, नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरवाणी नटली, मला पण मावशीची हातभर फाटली.
काय का? ए मावशी काय
अगं साडी ग,
साडी फाटली.
फाटली ती फाटली ती फक्त लाज नाही वाटली?
अगं मस्करी केली ना.
एवढी मस्करी करतात?
एवढं
एवढीशी म्हणते ह्याला भरपूर म्हणतात.
मावशी तू पण ना ग, पूर्वी थट्टा करतायत ग.
मग काय ग एवढी थट्टा करायची?
मग ग
राधे तू एखादं नाव घेऊन दाखव ग.
अगं मावशी, तर मी कशाला ग?
दाखव यांना कसं असतं ते नाव.
असं म्हणतेस, ऐक तर हा.
हा आता ऐका ग.
ऐका ग.
ऐका ग.
हम्म.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. श्रीकृष्णाचं नाव घेते राधा या नात्याने.
वा राधा, गोड नाव घेतलंस ग. खरंच मला राधेनं गोड नाव घेतलं ना.
कारल्यामधून आंब्याचा रस निघाला वाटते.
मावशी कारला पुन्हा म्हणते का?
कधीतरी गोड बोलत ना म्हणून म्हटले. हम्म चल आता.
धन्यवाद. प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं काही पारितोषिक रोहन सरवणकर यांच्याकडून एकशे एकचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे राणी सरवणकर यांच्याकडून देखील एकशे एकचं पारितोषिक आलंय. आर्य आदेश शिंदे यांच्याकडून देखील एकशे एकचं पारितोषिक आमच्या चालू असलेल्या कार्यक्रमासाठी आलेलं आहे. तसेच आयुष महेंद्र सौंदळकर यांच्याकडून सौंदाळकर आयुष महेंद्र.
मावशी तू नाव घे ना. तुमच्या ध्यान ध्यानात
घे ग.
मला लाज वाटते.
अगं घे ग.
म्हातारीला नाव घे ना ग एखादं.
पण ही का सारखं विचारते घे ना घे ना घे ना, मला लाज वाटते.
अगं मग घे ना. अगं घे ग.
खरंच घेऊ.
अगं घे आता.
सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून,
मावशी सायाच्या पानाखाली ससा असा कसा ठेवलास का?
तो मेलेला होता. सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून, सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून.
हा
तुझा घरी नवरा आहे ना, मग माझ्या नवऱ्याकडे बघतो वाकून.
हा. हे मावशी तूच बघ बाई, मी कशाला बघायचं? बघ जरा बघ बाई, तूच बघ.
चला आता. पण मी काय म्हणतोय, आता ह्या घाटानं तुझं गप्प गप्प जायचं का ग?
काय ग?
मग ग
एखादं गीत घेते बघ.
तू आणि एखादं गीत बाई घे घे घे.
का मीच घेणार.
ए चला का आपण मागोमाग.
माझं निंबोनी निंबोनी झाड ग, माझं निंबोनी निंबोनी झाड ग, त्या निंबाला लागील पान ग, त्या निंबाला लागील पान, त्या निंबाला लागील पान.
हे काय ग? ए थांबा ग. हे काय? ए मावशी, हे असं नाचायचं का ग आम्ही?
ए खताडी, मग तू घे की तुझ्या नव्या नव्या नवं गाणं घे.
खरंच म्हणते? या हो, साथ द्या मला आता.
तुला सात काय मी आठ पण देईन, पण म्हण.
अगं हो.
घ्या ग पदर खोच आधी.
तेवढं समाधान भरपूर झालं.
मावशी ऐक आता.
घे म्हण.
माझ्या अंगणात मोरयो आईलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू
मगापासून मोरच नाचतो हिथं, काहीतरी दुसरं नाचव की.
मावशी असं म्हणते.
बघ त्याच्यात बदक नाचव.
चला गवळण एखादं गाणं म्हणते मी.
हा, पण छानस म्हण, आवडलं तरच घेऊ.
अगं हो ग, ऐका.
हम्म.
घाम आला ग यमुना घाटात, घाम आला ग यमुना घाटात. अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत.
घाम आला ग यमुना घाटात, घाम आला ग यमुना घाटात. अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटीत, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटीत.
घाम आला ग यमुना घाटात, घाम आला ग यमुना घाटात. अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत. आड वाटेत लांबुना संगे पेंदे हा घेऊना,
संगे पेंदे हा घेऊन, संगे पेंदे हा घेऊन,
आड वाटेत लांबुना संगे पेंदे हा घेऊना,
संगे पेंदे हा घेऊन, संगे पेंदे हा घेऊन.
येतो मागून माट फोडी तो क्षणात, येतो मागून माट फोडी तो क्षणात.
अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत, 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 अग बाई ग हरी लपतो ग.